श्री स्वामी समर्थ. पंचप्राण हे आतुर झाले करण्या तव आरती, स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेवही खेळे तव भाळी, स्वामी खेळे तव भाळी. पूनव हस्ते प्रसन्नतेने मुखचंद्राच्यावरी. लाजविती रवी तेजाला तव नयनांच्या ज्योती, स्वामी नयनांच्या ज्योती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. पुण्यप्रद तव नाम असावे सदैव या ओठी, स्वामी सदैव या ओठी. श्वासासंगे स्पंदन व्हावे तुझेच जगजेठी. अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती, स्वामी स्वामी तव शक्ती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. धर्माचरणे पावन व्हावे सदा असो सन्मती, स्वामी सदा असो सन्मती. सत्कर्माचा यज्ञ घडावा झिजवूनी यष्टी. सन्मार्गाने सदैव न्यावे घेऊनी मज हाती, स्वामी घेऊनी मज हाती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. अहंपणाचा लोप करुनी कृतार्थ जीवन करा, स्वामी कृतार्थ जीवन करा. पावन करुनी घ्यावे मजला तेजोमय भास्करा. अल्पची भिक्षा घालूनी स्वामी न्यावे मज संगती, स्वामी न्यावे मज संगती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. पंचप्राण हे आतुर झाले करण्या तव आरती, स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. श्री स्वामी समर्थ.